नल्या खातोय बघा, बारीक पोरगा नल्या खातोय हो. मग पेशंट आलाय जस्ट.
आमची आई.
हो ना, मम्मी आता इथे पडली, इथं पाणी सांडलेलं तर थोडासा लागलाय, सलाईन लावले. झोपू दे, झोपू दे, आराम करू दे. हा.
घाटावरून आले ना मी.
हा.
घरच्यांना पण द्या, पोरं उपाशी राहतील माझी.
हे काय इकडे?
पोरं उपाशी राहतील ना.
हो ना, त्यांना दोन, त्यांना एक्स्ट्रा द्यायला लागेल.
हा, आणि पाहुण्याला पण द्या माझ्या.
त्याची काल कलेजी फ्राय रोस्ट करायला घेतले, मस्त भुजिंग, कलेजी भुजिंग. तर ही झाली का एक बाकी आहे अजून.
इथं नमस्कार सगळे तुमच्या कुटुंबानी हात जोडून जय घोष करायचा. नाही देव गेला आपल्या वाटेला.
देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी. देवाची सोन्याची Jejuri नगरी, देवाची सोन्याची Jejuri मल्हारी, देवाची सोन्याची Jejuri नगरी, देवाची सोन्याची Jejuri मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी. देव पावलाय तुमच्या पायाखाली मुलग्या देवा ते माणूस नाचन तुला काय मागून एवढं आलंय वाजवायला? आम्हाला नाचवायचं ते माणसाला आणि नाचलं पाहिजे जरा चांगलं देवासाठी बरं का. येळकोट येळकोट जय मल्हार, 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 येळकोट येळकोट जय मल्हार. परी सावळी सावळी रंगराची बानू माझी, सोन्याची सुंदरी गजनू माता. सावळी सावळी रंगराची बानू.
ये माणसं बागवरी जीवन सारखा, ये माणसं बागवरी जीवन सारखा. मल्हारी दोन बायकाचा लाडका, मल्हारी दोन बायकाचा लाडका. उचलून घ्या. कारभारी तुम्ही मला Jejuri ला घ्या, कारभारी तुम्ही मला Jejuri ला घ्या. दादा दादा म्हणून धन्यवाद.
माझ्याकडे बघा पहिलं. शांत राहा. महाराज, शांत शांत. तुम्ही साईडला व्हा सगळे. पिणार पिणार साईडला व्हा, पिणार दारू पिणार साईडला व्हा. काय चुकला, काय चुकला सांगा ना.
शुभप्रभात, Shri Swami Samarth. Good morning, welcome back to my channel. तर आज आहे आपल्या जागरण गोंधळाचा दुसरा दिवस, म्हणजे आज कापाकापीचा दिवस आहे. सो आता चला आपल्याला जायचं आहे, तर रेडी होतो फटाफट. आ- काल खूप लेट झालं, झोपायला तीन वाजले, तर आता वाजलेत अ, सव्वा आठ. आता फटाफट रेडी होऊया आणि गावात जाऊया. मला वाटतं कापाकापी आपण व्हाय- जायच्या आधीच झालेली असेल. बघूया, फटाफट जाऊया आणि काय काम असेल तर आपण करून घेऊया फटाफट. चलो let's go. आता डायरेक्ट तुम्हाला भेटू गाव. बघा मंडळी, मग लोक कटाला नाही.
आठवण आठवण
प्रसाद भुजाला घेतलेला आहे. बर. तलक मांडी दादा आणि काका आहे सोबत आमच्या, प्रतीक आहे आणि रवी दादा.
पुरा घाम काढला त्या प्रसादाने ना प्रसाद बुजाला बुजाला घेतले. तो लांबशाच बघतोय.
आणि तो लांबशे बघतो नाही, तो याच्यावर झाला का लगेच तिकडे आवाज द्यायला, दुसरा दुसरा मटेरियल लेके आने के लिए. बघा म्हणजे आता बकऱ्याची काल कलेजी फ्राय रोस्ट करायला घेतली, मस्त भुजिंग, कलेजी भुजिंग. तर ही झाली का एक बाकी अजून, मग झाला कापा कापी सक्सेस. मग हा काका आला,
आप्पा आले आले माझ्यावर धुरकून टाकली.
खास द्रव्य प्राशन करण्याकरता माणूस शोधत होते, तर आप्पा आलेले आहे.
तो बाबा सांगतो आप्पा कुठे, आप्पा कुठे, फोन केलता का? म्हणलं केलता आप्पाला फोन.
आप्पाला देवाऱ्यान बोलवले ना, काल नव्हतं आलं ना म्हणून बोलवले देवाऱ्यान.
हा आप्पा
नाव दे. आणि इकडे बॉबी व्हायचा मटनचा चालू आहे थोडासा काम. दोन बोकड आहेत आपले, चार कोंबडे, एक तलक. तुम्हाला तलक तर दाखवली तुम्हाला भुजताना, मी स्वतः भुजली.
चला मुंडे आहेत.
इकडे कांदा कटिंग चालू आहे मस्त. आणि कनक पण काम करते बघा बिचारा.
हे बघा, काम करायला सांगितलं आम्हाला टोपा आणायला.
हा हा आणि हे आमच्या घा घाटावरच्या वहिनी आहेत, हे आमच्या घाटावरच्या वहिनी आहेत या,
हा, आम्ही इथून आलेलो आहे.
मिसेस रवी देशेकर.
हा, टोपा आणायला सांगतात आम्हाला.
टोपं कुठं आणली, घाटावर ना इथनंच?
घाटावरनं आलो, Jejuri वरनं.
हा अच्छा.
मग
चाप सुना काका.
माणसाने मला बोलतो
घेतल्यावर सगळं होतं ना बघल्याशिवाय पद्धतशीर.
देवाला साफ करायला म्हणजे आपण
आता आपला कार्यक्रम
ओला भडका सगळं आहे पूर्ण.
खायला मोकलं ना ते देव त्यांना
मेन कार्यक्रम आठवलेला आहे.
एक काम कर, एक लाल कपडा असेल ना आपल्या इथं, आपण या मूर्त्या आहेत ना तिथं स्थान करू त्यांना.
मोकलं.
ठेव तिकडं भाऊ.
बरोबर या दुकानात एक काम दे.
चल ना, एक काम कर, थांब.
प्रसाद वाटा
मटन धुवायला मटन धुवायचं येणार.
हा हा.
या या या.
आता तुम्हीच घ्या ना, असं ते वाटा कसं वाटा
घेऊ का मी? घेतलं तर चालेल का?
हा, घ्या ना.
नाही, तू बोला ना ते हे करायचं आहे काय.
चला दे दादा.
बाकीच्यांना पण द्या तिकडं पाठीमागं पण द्या.
अशोक, तुझ्या हाताने वाट सगळ्यांना.
वाटून घ्या सगळ्यांना.
पार्टी घेतल्याशिवाय राहणार नाही संध्याकाळ नाही.
मी राहणारच नाही तर बाला दादाला ना सनी दादाला पार्टी तरच गपरा.
जावं मग तो विजय.
बघा इथे बाळाने कोथिंबीर निसायला घेतली आहे. जाम कामाचा आहे मला आमचा. मग आणि तुम्ही काय करताय? थम्सअप संपवायला घेतले का?
हे सर्व धुवून थंडा पियाला.
थंडा थंड्याला वास घेऊ दे आम्हाला.
आमची एक कलेजी साईडला ठेवलंय.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे. सध्या तरी काही मिलावट नाहीये. नंतर आणि इकडे बॉबीने मटण बनवायला घेतले. थोडा खोल ना, दाखव, दिखाव हमको. हा बघ, हा मस्त मटण. हा हा हा. भेजा फ्राय चालू आहे, भेजा फ्राय चाललंय. बाकीची साफसफाई झाली, झाडांना पाणी द्यायला लागले.
झाडांना नाही ना दिलं, ती सकाळी इथे त्या काल त्याचं.
खास स्पेशल कोणवर आले चामट्या बनवाय. वय वहिनी तिथे आराम करत होत्या आणि लगेच आल्या, व्हिडिओ चालू झाल्या पलत पलत आल्या. तुम्ही बघितला ना? थांबा थांबा, मी आली होते.
झुंजार मार्केटला आलोय.
खास. नीतानी फ्राय करायला घेतले बघ.
चामट्या करायला घेतल्यात आम्ही.
हा, आज गावाकडचं काय नाही ना?
नाही ना, इडं काही आणलं नाही गावाकडनं.
आज सगळं आमच्या पद्धतीचा.
हा, तुमच्या पद्धतीचं.
हा बघा चामट्या.
बा- मालसा मालसा झोपली, बानूच्या बरोबर नाचतं Khandoba.
हा.
व्हिडिओ काढायला पाहिजे चुगल्या लावलेल्या.
कोणत्या चुगल्या लावलेल्या?
सगळ्यांच्या झाल्या.
हा ना, आमच्या वकीलला काय नव्हते बोलले ना?
तुम्ही आली ना.
यावेळी मागाशी भरपूर कुरकुरे फोडल्या.
आम आमच्या वकीलला काय नाही बोलले ना? हा. सो गाईज बघा, आता आपल्या चामट्या आल्यात बनवून मस्त फर्स्ट फूड घे. हा बाबा, तुम्ही वेगळाच काम चालू केला. आलेली आहे खास हेल्प करण्याकरता. जा दीक्षिता, चामट्या बनवायला हेल्प कर जा. आणि निशिका पण आले. हो ना.
आम्ही दाखवले आरतीने नवीन नाही अर्धी आपण पहिले चामट्या दाखवल्या.
बनवणं कमी आणि खाना जास्ती आहे.
हा,
प्लेट संपली पण ही बघ.
देशीकरांच्या सुना खाऊन पिऊ नये नाही का?
आरतीचा केवढा जीव आहे बघ. खा पहिले बोल.
हा, खा खा.
घाटावरून आले ना मी.
हा.
घरच्यांना पण द्या, पोरं उपाशी राहतील माझी.
हे काय इकडे?
पोरं उपाशी राहतील ना.
हो ना, त्यांना दोन, त्यांना एक्स्ट्रा द्यायला लागेल.
हा, आणि पाहुण्याला पण द्या माझ्या.
हा. पाहुण्याला तुम्ही कामावर पाठवला.
आता पाहुण्याला सिलेंडर भरायला पाठवलं ना.
हा.
चांगला असला ना पटापट भरलाच नाही तर.
बाहेर.
कोण खुशी आहे? ही काय? हा, ही बघ, हॅपी बर्थडे खुशी. अरे बर्थडे तरी किती आहे आज? हा हा का? Mail mail
हा हा.
लगेच जा.
ए, डन डन डन.
जेंट्स ना एक रेडबुलचा बॉक्स, दारू नका पाहिजे देऊ. आणि तुम्हाला काय? रिओ. हा, एक बॉक्स.
बाबा मला खंबा.
हा, हे खंबेवाले हा.
पिऊन नाचीन माणसा बानूबाई सामट्या कपले.
Khandoba झोपला असेल.
Khandoba असं झोपला.
Khandoba देव झालं तरी पण बोलतो जागा जागरण चालू होता.
नाही, एक गाणे होऊ द्या, एक होऊ द्या.
हा.
सात आठ वाजता नाही आले काही देवी.
हो.
हो.
मग ए मग देव जागवायचं होतं, कोणीतरी जागवायला पाहिजे ना, त्यांनी जागवलं.
बरोबर चांगलं जागवलं म्हणजे.
बानुबाई भारी आणली होती.
बरेच ना काकी? हो घेतली मी. बरेच ना? Hi guys. Hello. Hi guys. Hi guys. Hi करा, हाय करा. पेप्सी आणले. एक रुपयावाली पेप्सी आणले.
इकडे बघ.
ठेवले फ्रीज मध्ये, फ्रीज मध्ये ठेवले.
आम्ही पेढे आणले.
हे घ्या, चामट्या खायला या.
ए, आम्ही गोल गोल पेढे आणले.
आहेत फ्रीज मध्ये ठेवले. माझ्या पोरीला पाठवले पुढे. हो, मग ठेवले ना फ्रीज मध्ये. थंड होऊ द्या जरा, तुम्ही आता तिकडनं निघा. मोठा मोठा मोठा.
मोठा आहे, मोठा पाकिट आहे म्हणजे एवढं
कोणाशी काही
तेला वाले निघा आधी, मग नंतर तुम्हाला भेटेल.
काय?
तो कुरकुरेचं पाकिट लावून घ्या पटकन, सील पॅक करा.
हा, ठीक आहे, करा.
मगाचा मगाचा.
हा, मगाचा मगाचा.
यांच्या परत गेला नाही पाहिजे काही.
आमच्या सुनाशी गप आहेत नाही, यांचा भलताच भलताच चाललाय.
ए, सगळ्या
भलताच भलताच, पण त्या बोलत पण नाही.
ए, बोला
तुमचंच बडबड बडबड.
सपोर्ट नाही ना, एकटीच आहे ना.
हा, तेव्हा सुना सुना शांत आहे आमची मग.
ए, लाडाची सुना आहे आमची ती.
हा, मग तुम्ही बडबड बडबड चालली तुमची. बरे आहेत ना सगळ्या? बरे आहेत ना?
अय, साडीत घालू दिले धोका दे, एक तिकडचे दे तिकडचे दे ना, पोराला पाल्यात घालू ना, आकाशला बाहेर टाकू माणसं ना. हा, झालं का?
हा, झालं का?
त्यांचा चहा बघतोय.
नंदेला वारच हसू आलाय.
बेकार आहे ते.
खाऊ आणलाय. खाऊ कुठे आहे? हे बघा.
ठेवले सांगते ना, तुम्ही उठा अजून तिथून.
नको ना, इथं खाणार ना आता.
नाही, मग नंतर भेटणार आहे तुम्हाला.
कट्टी.
सरप्राईज आहे.
कट्टी, कट्टी, कट्टी.
नंतर चिंबूस आहे बाई.
नाही, चिंगूस नाही. बेकार आहे ते, या बेकार.
ताई, ताई, कुठे जायचं?
कुठे जायचं?
आता तुम्ही बोलतात काय खाऊ आणायला कुठे जायचं आपण?
कुठे जायचं? आणलाय मी.
हा, मग हे कशी पार्टी चालू आहे. आणि ह्यो बालादा, हा ह्यो बड्डेची पार्टी देणार आहे. आणि हा दारू नाही पित, फक्त ब्रिझर पितो, फक्त ब्रिझर. हे बघा, हा ब्रिझर. हा हे बघा. मामा भांजे एक साथ. हा.
संतो मामा बिअर पण पितो आणि क्वार्टर पण पितो.
हा, बघला.
मला फक्त पाठवा मी.
असा असा भाता पाहिजे.
ही व्हिडिओ मला दाखवा.
आणि आपले सागर भाऊ, येस, व्हॅलेंटाईन. हा, एक नंबर. सुरुवात झालेली आहे. फर्स्ट बॅच बसलेली आहे. आर्या, निशिका, काकी, दीक्षू. हा पाणी वाढायचं काम केलं आणि ग्लास त्याने दारूचे घेतले पाणी वाढायला. हा, त्यांना पाणी पाणी द्यायला घेतलंय दारूच्या ग्लासमध्ये. हा, जोड्या वाढत्या जोडीकडे या होती ना त्या चामट्या, तिकडे बघायला चाललेला तो. विसा काय घे, खाशील तर वाढशील. मग चणाला खात नाही का तू? काका आवडत नाही तुला? मी खाणार आहे चणा डाळ मस्त. आणि निशिकाने पण घेतलेले आहे चणा डाळ. आर्या, ओके, खा बिंदास, लाजू नको. मागून घ्या का चणा डाळ वजडी. हे बुवा जेवायला बसलेत. चवळीची भाजी, डाळ भात, नल्या खातोय बघा, बारीक पोरगा नल्या खातोय हो. मग पेशंट आलाय जस्ट.
आमची आई.
हो ना, मम्मी आता इथे पडली, इथं पाणी सांडलेलं तर थोडासा लागलाय, सलाईन लावले. झोपू दे, झोपू दे, आराम करू दे.
कोण चालू आहे? नीता नीता बा
तिचा खात जेवतो.
आणि इकडे आती सुनबाई पण आणि बघा जोडीने बसले दोघं पण.
हे पिंकी ताईला काय हवंय का बघा.
हो ना, एकटीच पाहुणी आहे ती. पाहुणी एकटीच होती ना?
नाही, दोघी जणी होत्या.
दुसरी कोणता?
शाकाहारी होत्या.
हा ना, नाही मग मांसाहारीवाली एकच पाहुणी आहे.
थोडं घ्या आकाश दादा, घ्या ठेचा म्हणून.
वहिनीने गावाकडचा ठेचा आणलाय.
ठेचा आणलाय.
हो ना, एकदम.
हा. ठेचा घाटावरचा, Jejuri चा.
घाटावरचा ना, घाटीच गोळका हे करून टाकतील हं तुम्हाला.
इड इडून इडून आणलाय ठेचा.
अभी भाई खाना खा रहा है. ये देखो सागर लास्ट लास्ट फळ है हो ना, लास्ट फळ बसलाय काका मस्त निवांत आराम. आणि इकडे आकाश आणि यांची जाण्याची तयारी चालू झालेली आहे. चला आपण पण निघूया घरी. मम्मीला नेले दवाखान्यात आता एक्सरे काढायला हॉस्पिटलला. चलो बाय बाय.
आणि माणसा घरी गेली.
माणसं इकडे बघ होते. माणसं झोपतात. हे.